नमस्कार आदरणीय परीक्षक वर्ग, शिक्षक वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी इथे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 म्हणजेच NEP 2020च्या बाबतीत प्रतिकूल भूमिका मांडण्यासाठी उभी आहे. मित्रांनो, हे धोरण कितीही आधुनिकतेचा मुखवटा घालून समोर आलं असलं तरी यामध्ये अनेक गंभीर त्रुटी आणि उज्ज्वल भारतासाठीची गंभीर आव्हाने दडलेली आहेत. यामध्ये आपण आपल्या शिक्षण पद्धतीला मागे नेण्यासाठीच हे धोरण आहे. मित्रांनो, या धोरणामध्ये उद्देश असा आहे की खूप अधिक भाषेमध्ये शिक्षण, पण खूप अधिक भाषेमध्ये शिक्षण देणं हे कितपत योग्य आहे? मातृभाषेतून शिक्षण मान्य आहे, NEPचा उद्देश चांगला आहे की मातृभाषेतून शिक्षण द्यावं आणि विद्यार्थ्यांचा पाया पक्का करावा, पण मोठमोठ्या विद्यापीठांमध्ये आपला भारत हा बहुभाषिक देश आहे. येथे वेगवेगळ्या बोलीभाषा बोलल्या जातात. विद्यापीठांमध्ये विविध राज्यातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. मग त्यांना कोणत्या भाषेतून शिक्षण द्यायचं? मराठीतून, गुजरातीतून, तेलुगूतून की इंग्रजीमधून? हा मोठा प्रश्न उपस्थित होतो. आणि विद्यार्थ्यांना तर ताण आहेच, पण शिक्षकांपुढेही हा मोठं आव्हान आहे असं मला वाटते, कारण त्यांना एका भाषेतून शिक्षण द्यायचं की अनेक भाषेतून शिक्षण द्यायचं. आणि आंतरराष्ट्रीय जर आपण बाहेर परदेशात जर त्यांना नोकरी लागली तर शिक्षण इंग्रजीमधून त्यांना मराठी जर शिकवलं तर बाहेर त्यांनी मराठी जाऊन बोलतील का, मराठीतून नोकरी करतील का, असा प्रश्न निर्माण होतो. तर दुसरा मुद्दा असा आहे की खाजगीकरणाला यामध्ये खूप चालना दिली गेलेली आहे, कारण शिक्षण हे एक व्यवसाय नाही, शिक्षण हे एक अधिकार आहे. आणि शिक्षणाला NEPने खाजगी म्हणजे व्यवसाय बनवून ठेवलं गेलेलं आहे. खाजगीकरण खूप केलं गेलेलं आहे. ग्रामीण भागातून शहरी भागात विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात, त्यांची परिस्थिती नसते की त्यांनी फीस भरून, डोनेशन भरून शिक्षण घ्यावं. मग त्यांच्या आई वडिलांची परिस्थिती नसते म्हणून त्यांनी निरक्षर राहावं का, असा प्रश्नही निर्माण होतो. तिसरा मुद्दा असा आहे की शिक्षकांच्या भरतीबाबत अस्पष्टता केलेली आहे, कारण 2010 पासून मला तर वाटतंय शिक्षकांची भरती झालेली नाही. मग अशा परिस्थितीत म्हणजे अनुभवी प्राध्यापकांचीच भरती झालेली नाहीये तर विद्यार्थ्यांना कौशल्यात्मक शिक्षण तर देणार कसं देणार? व्यावसायिक शिक्षण द्यायचंय, कौशल्यात्मक शिक्षण द्यायचंय, मग कुठून द्यायचं, हा प्रश्न निर्माण होतो. तर कौशल्यात्मक शिक्षण देण्यासाठी जर शिक्षकांच्याच पोटाची भूक भागत नसेल तर आमच्या ज्ञानाची भूक कोण भागवणार?
चौथा मुद्दा असा आहे की शिक्षण संस्था आणि उद्योग संस्था यांचे केंद्रीकरण. शिक्षण संस्था आणि उद्योग संस्था यांचे केंद्रीकरण म्हणजे आपल्या NEPने असं ठरवलं आहे की कौशल्यात्मक शिक्षण देणं आणि त्याला इंटर्नशिप केली आहे, प्रॅक्टिकल केलं आहे, पण हे किती प्रमाणात सत्यात उतरते? आज ग्रामीण भागात हजारो विद्यार्थी म्हणजे शिक्षण घेण्यासाठी जातात, पण त्यांना प्रॅक्टिकल शिक्षण कोणच देत नाही. सगळं प्रमाणपत्रापुरतं आणि कागदी घोडे नाचवतायत सगळे. म्हणजे असं मुक्त विद्यापीठातून बाहेर आलेले विद्यार्थी हजारो विद्यार्थी आहेत, त्यांना काहीच त्याचं ज्ञान नाहीये, मग त्यांना नोकरी कशी द्यायची? कोणत्या पद्धतीने हे चालवते? शिक्षण हे कौशल्यात्मक शिक्षण देणं, त्यासाठी कौशल्यात्मक गुरुजी हवा असतो, पण ते तिथं उपलब्धच नाहीये, तर मग कुठून शिक्षण घ्यायचं, कुठून रोजगार उपलब्ध करून द्यायचं? NEPचा उद्देश काहीच नाही, दुसरं शिक्षित लोकांना अडाण्यात काढण्याचं काम करत आहे असं मला वाटते. शेवटी मी एवढंच म्हणेन, डॉक्टर आंबेडकरांनी म्हटलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण संघर्ष कोणत्या गोष्टीसाठी करायचा नेमका? शिकण्यासाठी, हक्कांसाठी की नोकरीसाठी? शिक्षण हे एक व्यवसाय नसून शिक्षण हे राष्ट्राच्या विकासाचा पाया असतं. म्हणून या शिक्षणाला व्यवसाय बनवून ठेवू नका, राजकारण चालवू नका शिक्षणामध्ये, असंच मला म्हणायचंय. धन्यवाद.